तर Indrayani मालिकेच्या आजच्या भागात असे बघायला मिळते की व्यंकट महाराजांना गोपाल म्हणतो की बाबा, हे जे सर्व चालू आहे, Indrayani जे वागते त्याच्या मागचं मुख्य सर्वात मोठं कारण म्हणजे मोठ्या बाई आहे. मोठ्या बाईमुळे Indrayani अशी झाली आहे किंवा अशी वागते. तर व्यंकट महाराज गोपालला म्हणतात की तुला समजतंय तू कोणाबद्दल बोलतोय, आपण काय बोलतोय ते? तर गोपाल म्हणतो हो बाबा, मला सर्व गोष्टी समजत आहे. तर व्यंकट महाराज गोपालला म्हणतात की गप्प बस, तू अजून लहान आहेस. तर गोपाल पटकन व्यंकट महाराजांना म्हणतो की हे सर्व समजणं इतपत मोठा झालोय बाबा मी आता. तर व्यंकट महाराज गोपालला म्हणतात जा इकडून जा, तुझा अभ्यास कर, गप्प जा. मग गोपाल तिकडून निघून जातो. मग दुसरीकडे असं बघायला मिळतं की Indrayani गप्प बसलेली असते. तर तिकडे मोठ्या बाई येतात. मोठ्या बाई इंद्रायणीला म्हणतात काय झालं बाळा, कसला विचार करते? तर Indrayani गप्प बसलेली असते. Indrayani काहीच नाही बोलत. तर मोठ्या बाई इंद्रायणीला म्हणतात की हो मला समजतंय, तुला व्यंकट भाऊजी असे बोलले त्याचा राग आहे ना तुला अजून. तर Indrayani म्हणते माझे व्यंकट महाराज असे कधीच नव्हते, ते माझ्यासोबत असे का वागले? तर मोठ्या बाई इंद्रायणीला म्हणतात की या गावात अगोदर व्यंकट भाऊजी हे एकटे कीर्तनकार होते, आता त्यांच्याबरोबर तू सुद्धा झाली आहे, तर कदाचित त्याचा राग आला असेल त्यांना. अशा सर्व गोष्ट बोलून मोठ्या बाई इंद्रायणीला भडकवते. त्याच्यानंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की प्रेमनाथ हा चायच्या टपरीवर उभा असतो. तिकडे एक माणूस येतो, तो प्रेमनाथला पैसे देतो आणि म्हणतो की मग आता तारीख द्या आम्हाला बालकीर्तनकार इंद्रायणीच्या कीर्तनाची. तर प्रेमनाथ त्यांना म्हणतो की हो हो, आधीच खूप सुपाऱ्या बाकी आहेत, जसं सगळं ॲडजस्ट करून मी तुम्हाला तारीख देतो. असं म्हणून प्रेमनाथ तिकडून निघून जातो. मग दुसरीकडे व्यंकट महाराज मंदिरात कीर्तन अभंग गात असतात. तर तिकडे Indrayani येते. Indrayani थोडा वेळ उभी राहते आणि व्यंकट महाराजांकडे बघून हसते. तर व्यंकट महाराज तिच्याकडे बघून सुद्धा हसत सुद्धा नाही. तर इंद्रायणीला तेच आठवत असतं की मोठ्या बाई असं असं बोलल्या करून. मग Indrayani तिकडे थांबते थांबते आणि निघून जाते. मग व्यंकट महाराजांचा अभंगसुद्धा संपतो. व्यंकट महाराज तोच विचार करत असतात की मी इथे अभंग गातोय तरीसुद्धा Indrayani माझ्यासोबत थांबली नाही. मग त्याच्यानंतर व्यंकट महाराजसुद्धा देवाच्या पाया पडून तिकडून निघून जातात. मग दुसरीकडे प्रेमनाथ मोठ्या बाईंकडे येतो. तो मोठ्या बाईंना म्हणतो की हे घ्या, त्यांनी पैसे दिलेत. तर मोठ्या बाई म्हणतात हा दे. तर प्रेमनाथ त्यांना 10,000 रुपये कमी देतो. तर मोठ्या बाई पैसे मोजतात. तर मोठ्या बाई प्रेमनाथला म्हणतात की बाकीचे पैसे? तर प्रेमनाथ म्हणतो की नाही नाही, त्यांनी एवढेच दिले. मग मोठ्या बाई म्हणतात गपचूप दे माझे पैसे, समजलं? तर प्रेमनाथ म्हणतो आपण तर पार्टनर आहोत ना, मग मी पैसे का काढू? तर मोठ्या बाई म्हणतात ह्या अखंड बिझनेसची मी एकटी मालकीण आहे, तू फक्त माझा मॅनेजर आहे. मोठ्या बाई प्रेमनाथला असं म्हणतात. तर प्रेमनाथसुद्धा गप्प बसतो. मग मोठ्या बाई प्रेमनाथला म्हणतात निघ इकडून आणि अजून सुपाऱ्या घेऊन ये. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.